गेली 22 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज, नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी, कम्प्युटर यूजसाठीचे सर्व प्रकारचे चष्मे उपलब्ध. खात्रीशीर, विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270344174. आगामी जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रिपब्लिकन सेनेच्या वतीनं अहिल्यानगर शहरामध्ये कार्यकर्त्यांची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली आहे. जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या बैठकीत निवडणुकीची रणनीती ठरवण्यासोबतच संघटनेच्या नूतन कार्यकारिणीची घोषणा केली गेली. संघटनेची ताकद वाढवण्यासाठी महिला आघाडीच्या नूतन पदाधिकाऱ्यांची निवड करून त्यांना नियुक्तीपत्र प्रदान केली गेली आहे. यामध्ये महिला आघाडी शहराध्यक्ष सुनीता शिंदे, उपाध्यक्ष नेहा जावळे, सचिव मंगल बरगडे, संघटक बेबीताई टकले, सहसंघटक सविता कवडे यांसह अनेक कार्यकर्त्यांची निवड केली गेली आहे. या बैठकीत केवळ निवडणुकीवरच नाही तर सर्वसामान्य नागरिकांच्या जिव्हाळ्याच्या प्रश्नावरही चर्चा झाली. प्रामुख्यानं घरकुल योजनेपासून वंचित असलेल्या नागरिकांना न्याय मिळवून देण्यासाठी संघटनेनं आक्रमक पावलं उचलण्याचं ठरवलं आहे.
जे आज आम्हाला नियुक्तीपत्र दिलेलं आहे, मी शहर अध्यक्ष आहे, त्याच्यानंतर नेहा जावळे त्या उपाध्यक्ष आहेत. अशा आम्ही बॉडीवर काम करतोय ह्या. आणि ज्यांना पण कोणाला अजूनही काम करायची इच्छा असेल तर त्यांनी सगळ्यांनी एकत्र येऊन काम करावं असं मला वाटतंय. तर त्याच्यामुळं नेहा जावळे यांच्याकडे नावं द्यावीत त्यांनी आणि त्यांची नियुक्ती पण होऊन जाईल. जर आपण पक्षासाठी काहीतरी काम करतोय, रिपब्लिकन पक्षासाठी काहीतरी काम करतोय, तर आपल्या आंबेडकर चळवळीसाठी ही गोष्ट अत्यंत महत्त्वाची. त्याच्यामुळं सगळ्यांनी एकत्र येऊन जेवढ्याही महिलांना इच्छा असतील किंवा इच्छुक आहेत त्या आणि त्यांना काम करायची इच्छा आहे, त्यांनी काम करावं हीच माझी अपेक्षा.
आज या ठिकाणी रिपब्लिकन सेना जिल्ह्याची बैठक आयोजित या ठिकाणी केली होती. या बैठकीमध्ये विशेषतः म्हणजे येणारी पंचायत समिती, जिल्हा परिषद आणि या नगर शहरामध्ये महानगरपालिका अद्यात होणारे घरकुल आणि पक्ष संघटनावर या ठिकाणी चर्चा झाली. या चर्चेमध्ये चर्चा होत असताना पक्ष संघटक कसा बळकट होईल, सरसेनानी आनंदराज आंबेडकर साहेब यांच्या नेतृत्वामध्ये जिल्ह्यामध्ये घराघरात कसा पक्ष पोचल अशा पद्धतीने आम्ही सर्व या ठिकाणी काम करणार आहोत. आणि या नगर शहरामध्ये जे लोक गोरगरीब घरांपासून वंचित आहे अशांना घरकुलामध्ये शेवटपर्यंत रिपब्लिकन सेना या ठिकाणी प्रयत्न करणार, त्यांना घरकुलामध्ये समेट केल्याशिवाय राहणार नाही. तसंच आम्ही ह्या महिला आघाडीमध्ये एक चांगलं काम करत असताना आज काही महिलांचं या ठिकाणी पदाधिकारी म्हणून नियुक्ती मागं केली होती, पण त्यांना आज या ठिकाणी नियुक्तीपत्र देण्यात या ठिकाणी आलेलं आहे. तसंच शहर अध्यक्ष आमच्या सुनीता शिंदे महिला आघाडीच्या, तसेच उपाध्यक्ष नेहा जावळे, सचिव मंगल बरकाडे, संघटक आमच्या बिबिताई टकले, सहसंघटक कविता कवडे असं यांचं नियुक्तीपत्र देऊन यांना कामाची संधी देऊन त्यांनी महिला या नगर शहरामध्ये चांगल्या संघटक झाल्या पाहिजे अशा पद्धतीने त्यांनी काम करावं. आणि ज्यांना ज्यांना ज्या ज्या महिलांना ह्या महिला आघाडीमध्ये रिपब्लिकन सेनेमध्ये काम करायचे अशा महिलांनी ह्या महिलांशी संपर्क साधून यांना हे करा.
कार्यक्रमाची सुरुवात अत्यंत भावूक वातावरणात झाली. राज्याचे उपमुख्यमंत्री स्वर्गीय अजित पवार यांना श्रद्धांजली अर्पण करून बैठकीला सुरुवात झाली. या बैठकीला जिल्हाध्यक्ष सुनील शिंदे यांच्यासह महेश भोसले, बाळासाहेब वाघमारे, अमोल जाधव, पोपट रोकडे, आसिर सय्यद, महेश अरुणकर, निलोफर पठाण, वैशाली शिरसाठ, कमल गायकवाड, सुजाता धीवर, सुनीता मोरे, जयश्री पाचरणे, सुमन भिंगारदिवे यांसह जिल्ह्यातील पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar. तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist MDS doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top 10 Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क 8167676267.